लोकसभा निवडणूक 2024 कळस येथे आयोजित सभेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सोन्याबापू वाकचौरे, या राज्याचे नेतृत्व करणारे अजितजी नवले, शिवसेना समन्वयक जगदीशजी चौधरी, शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, उपजिल्हा प्रमुख महेशजी नवले, प्रदीपजी असे, नितीन नाईकवाडी, आमचे तालुका प्रमुख शिवाजी निळे, कारखाने संचालक संपतराव कानोडे, उपस्थित सर्व मान्यवर. 2024 निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण भाजपचा हा छुपा अजेंडा आहे की त्यांना संविधान बदलायचं आहे. संविधान का बदलायचं आहे की आपली लोकशाही त्यांना मान्य नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की जनता त्यांच्या विरोधात आहे, त्यांना हुकुमशाही लागवायची आहे. आपले सर्व अधिकार त्यांना नको आहेत, ते बोलतील तसं आपण वागलं पाहिजे. यासाठी त्यांनी 400 पारचा नारा दिलेला आहे. त्यांना 400 पार कळालं, पण 2019 मध्ये RDX येऊन मोठा पुलवामाचा अपघात झाला, तेही आज आपल्याला कळालं नाहीये. 2014 पासून 2024 पर्यंत मोदी सरकारनी जे जे योजना आणल्या त्यातली एक योजना बोलतो की त्यांनी नोटबंदी केली. नोटबंदीचा कोणाला फायदा झाला? आपल्या सर्वसामान्य जनतेच्या घरात जे सेव्हिंग असलेले पैसे त्याच्यावर त्यांनी डाका टाकला. नोटबंदी करून कोणाचाही फायदा झालेला नाहीये. त्याच्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी PM care fund त्यांनी घेतला, त्याचा हिशोबही आजपर्यंत नाहीये. त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये एक चांगली अशी योजना आणली, इलेक्ट्रिक बोर्ड, की तुम्ही चंदा द्या, मी तुम्हाला धंदा देतो. त्यांनी अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या अस्तित्वात नाही, तरी त्यांच्याकडे कोट्यवधी रुपये त्यांनी घेतले आणि त्याच्या बदल्यात त्यांना मेडिकल असून दे किंवा हे सरकार गोरगरिबाचं नसून, शेतकऱ्यांचं नसून आपल्यासारख्या युवकांचं नाहीये. आजकाल युवक शिक्षण घेत आहे पण त्यांना रोजगाराची संधी नाहीये. रोजगाराची संधी नसून त्यांना फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर त्यांना कामाला लावलं जात आहे. त्यांना राम मंदिर, त्यांना जाती मतभेद आणि चुकीच्या माहिती एकच बोललं जाते, 70 वर्षामध्ये काय केले, 70 वर्षामध्ये जे केले ते फक्त तुम्ही विकायचं काम करत आहात, विकायचं काम करत आहात. त्यांना फक्त आपल्या जाती जातीमध्ये भांडणं लावून आपल्याला हिंदू मुसलमान करून त्यांना ही निवडणूक कशी करून जिंकायची आहे. पण आपणही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला ही निवडणूक काही झालं तरी जिंकायची आहे. अजून एक प्रश्न आहे की आपल्या तालुक्याचे खासदार 10 वर्ष आपण ज्यांना खासदारकी दिली, तुम्हाला आठवत आहे का आपल्या खासदारांनी आपल्या जिल्ह्याचे असू दे किंवा शिर्डी मतदारसंघाचा एखादा प्रश्न हा तिथं दिल्लीमध्ये मांडलेला आहे? तुम्ही कधी व्हिडिओ बघितला असेल तर एकदा सर्च करून बघा की आपल्या जिल्ह्याचे प्रश्न मांडणार नाही. पण परवाच्या सभेत महेशरावांनी सांगितलं, सर्वात जास्त प्रश्न भाऊसाहेब वाकचौरे यांनी 2009 ते 2014 मध्ये सर्वात जास्त प्रश्न आपले लोकसभेत जर मांडले असतील तर ते आपले उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे. त्यांचं शिक्षण हे बघताय, त्यांच्याकडे 5-5 डिग्री आहे. त्यामुळं आपल्याला सुशिक्षित आणि आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न आपले प्रामुख्याने मांडले जाणार आहे असणारा आपल्याला उमेदवार पाहिजे. त्यासाठी येत्या 13 तारखेला 1 नंबरच्या चिन्हावर मशाल आपल्या या चिन्हावर भरघोस मतांनी मतदान करून आपण त्यांना निवडून द्या हीच अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.